CMARATHI, चर्चाही होणारच.
कोकरे तालुका चंदगड ग्रामपंचायत हद्दीतील बंद पानंद रस्त्यांमुळे शेतकरी आणि स्थानिक नागरिक मोठ्या अडचणीत आले. या रस्त्यांना तातडीनं खुलं करून शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत जाण्याचा मार्ग मोकळा करावा, अन्यथा तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं देण्यात आला. या संदर्भात पक्षाच्या प्रतिनिधींकडून तहसीलदार राजेश चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं की कोकरे ग्रामपंचायत हद्दीत गेल्या अनेक वर्षापासून अस्तित्वात असलेले पानंद रस्ते बंद झाल्यानं शेतकऱ्यांना शेतीपर्यंत ट्रॅक्टर, अवते, शेतीची अवजारं नेणं कठीण झालं. अनेक शेतकऱ्यांनी रस्ता नसल्यानं शेती कसणंच बंद केलं. गावालगत असलेले सातेरी नावाचे 10 एकर क्षेत्रफळाचं शेत पानंद रस्ता नसल्यामुळं अनेक वर्षापासून पडून आहे. या शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नावरून गावातील देवस्कीची कामं चालत असत, पण आता तीही ठप्प झाली. नदीकाठावरील सुपीक शेती या रस्त्याअभावी नांगरली जाते. विशेष म्हणजे अडुरे ते मार्की मार्गे जाणारा रस्ता, पाणंद रस्ता अर्धवटच सोडल्यानं मागासवर्गीय शेतकऱ्यांना मोठी अडचण झाली. त्यामुळे खालील रस्त्यांची तातडीनं कामं हाती घ्यावीत अशी मागणी करण्यात आली. कोकरे तलाव मार्गे सातेरी शेत ते किरमटेवाडी रस्ता, कोकरे तलाव व बांबर मार्गे धरणाकडे जाणारा रस्ता, गुंडीचा माळ ते अडुरे मार्गे शेत रस्ता, कोकरे ते भोगोलीकडे जाणाऱ्या सुभाष देसाई मार्गाचं खडीकरण व डांबरीकरण, या सर्व रस्त्यांच्या दुरुस्ती व सुरुवातीबाबत प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी, अन्यथा सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, दौलत कारखान्याचे माजी संचालक शेखर गावडे, सामाजिक कार्यकर्ते अशोक पेडणेकर, माजी सरपंच नारायण किरमटे, तालुका अध्यक्ष दीपक कांबळे, विकी कांबळे व परशुराम कांबळे आदी उपस्थित होते. पानंद रस्ते बंद, शेती ठप्प आणि गावाचा विकास ठप्प. कोकरेतील शेतकऱ्यांचा आवाज आता तहसीलदारापर्यंत पोहोचला, पण प्रशासनानं वेळीच पावलं उचलली नाही तर चंदगडमध्ये रस्त्यांसाठी आंदोलनाची ठिणगी पडणार हे निश्चित. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.